नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
नगर परिषदेच्या पाण्याचा उघड अपव्यय, सुस्त यंत्रणा आणि मूक प्रेक्षक नागरिक. तळेगाव स्टेशन येथील श्री स्वामी समर्थ नगरमधील सुकुल सोसायटीत नगर परिषदेच्या पाण्याचा उघड उघड अपव्यय होत असल्याची गंभीर घटना शुक्रवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी रात्री साडेआठ ते साडेनऊ या वेळेत घडली आहे. तब्बल तासभर पाणी वाया जात असताना संपूर्ण सोसायटीच्या पार्किंग परिसरात पाण्याचे तळे साचले होते. एकीकडे शहरातील अनेक भागात पाणी कपातीचा सामना नागरिकांना करावा लागत असताना दुसरीकडे नगर परिषदेच्या पाण्याचा असा बेजबाबदार अपव्यय प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा ठरत आहे. विशेष म्हणजे ही बाब निदर्शनास येऊनही संबंधित सोसायटीतील तथाकथित उच्चभ्रू नागरिकांकडून कोणतीही तत्काळ कारवाई यावेळेस करण्यात आली नाही. पाणी गळतीमुळे पार्किंग परिसरात घाण, चिखल व अपघाताचा धोका त्यावेळेस निर्माण झाला होता. नागरिकांच्या सुरक्षिततेला यामुळे बाधा पोहोचू शकते. मात्र आपल्याला काय त्याचे या मानसिकतेतून अनेकांनी दुर्लक्ष केल्याचे चित्र यावेळेस पाहायला मिळाले. नगर परिषदेच्या संबंधित पाणी पुरवठा विभागाने या प्रकाराची तातडीने दखल घ्यावी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.